दारी मागल्या दारी कासलीचा वेल, सुनील पाटील.
निरंजनी साजूक तुपात वात, योगेश रावांचं नाव.
मनमन माती सारवले भीती चितरले खाम, मातीबाईच्या पोटी जन्मले राम.
सई बाई ग बाई संग परशुराम घ्यावा बाई घ्यावा ग.
काय करते ताई?
मी इथं बसले बाई, माझ्या नाताचं लग्न आहे.
लग्न आहे, मग काय कार्यक्रम आहे आज?
आज का हळदीचा याचा वड्याचा कार्यक्रम आहे.
कशाचा?
वड्याचा.
वड्यांचा, सांडगे.
हा, आणि गणपतीची पूजा करायची आहे.
पूजा करायची का?
हा.
बर.
आगल्या दारी मागल्या दारी कासलीचा वेल, सुनील पाटील चालले कामावर तर उभी करा पंजाब मेल.
त्यांचे
कोपऱ्यात होती फुलं जाई जुई, सागररावांचं नाव घेते मी गार्गीची आई.
सोन्याच्या अंगठीला चांदीची खून, अमररावांचं नाव घेते झाली त्यांची सून.
चांदीची निरंजनी साजूक तुपात वात, योगेश रावांचं नाव घेते प्रवीणच्या लग्नाच्या कार्याची केली आजपासून सुरुवात.
वा.
खनखन कुदरी मनमन माती सारवले भीती चितरले खाम, मातीबाईच्या पोटी जन्मले राम. राम गेले पुण्याला, ती पुन्हा आणला हाडा काढा ना. शिक्यावर ठेवलं, शिक्या तुटलं, शिक तुट हा शिक तुटलं, मडकं फुटलं, वगळ गेला परसदारी, परसदारचा पावका. नाव घेते काय पुढे नाही येत मला काय.
सूत्राचे मणी घरभर पसरले, गोपाळरावांचं नाव घ्यायला मी नाही विसरले.
नीलवर्ण आकाशात चमकतो शशी, गोविंदरावांचं नाव घेते वडे टाकायच्या दिवशी.
गोट नको पाटल्या नको नको मला सरी, बाळासाहेबांच्या जीवावर काळी पोत बरी.
सोन्याचं मंगळसूत्र सोनारांनी घडवलं, गंगाधरचं नाव घेते सवाष्णीने अडवलं.
छान. माझ्या पिंडीवर
काचीच्या वाटेत खडी साखरेचे खडे, सुनील पाटलांचं नाव घेते तुमच्या सगळ्यांपुढे.
येत होते जात होते, खिडकी वाट पाहत होते, खिडकी लागली कानाला, पान खाते कारा करा, घाम येतो जरा जरा. तिकडून आला व्यापारी, व्यापारीने दिली सुपारी, सुपारी देते वाण्याला, हंडा घेते पाण्याला, पाणी आणते गंगेचं, वाडा बांधते भिंगाचं, वाड्यात वाडे सात वाडे, एका वाड्याला पल एका वाड्यात पलंग, पलंगावर गादी, गादीवर उशी, उशीवर होती कब्बशी, कब्बशी दिली पाहुण्याला, त्यांनी पाहिली समोरच्या भिंतीला, भिंतीवर होती घड्याळ, घड्याळात वाजला एक, सागररावांचं नाव घेते मी जाधवांची लेक.
दरवाजाला आंब्याचे तोरण.
परत परत हा.
शुभ कार्याला लावतात आंब्याचे तोरण.
हा.
आणि प्रवीणच्या वड्याला काय <laughs> वड्या तोडायचे कारण.
नाही नाही नाही, दिलीपरावचं नाव घेते.
ते नाव कसं घेतलं?
नाही, पोराच्या लग्नाचं घेतलं, नवऱ्याचं नाही घेतलं.
हा हा गेल्या
परत परत परत.
सोयीने ते आवरा आवरा.
आता सुरुवातीपासून घ्या परत.
दिलीपरावचं नाव घेते, याचं काय निलेशच्या वडे तोडायच्या दिवशी कारण असं काय काय एवढं
हा
मी ना दुसरंच घेते आता.
हा
हा ना.
लावित होते कुंकू, त्यात पडले मोती, दिलीपराव सारखे मिळाले पती, सौग्य सौभाग्य मानव मी किती.
हा, चालेल चालेल.
बस
हा
हा
छान झालं का बरं आता?
बस का आता?
छान.
म्हणतो म्हणलं
आता जेवण काकू.
महादेवाच्या पिंडीवर रुमाल टाकते वाकून, नाही येऊ राहिलं मला.
हा,
हरी हरींचं नाव आहे.
हा मान राखून.
तुमचा मान राखून.
हा हा हरींचं नाव घेते, तुमचा मान राखून.
मग हा.
आता इथे लांब लचक नाव राहील घ्या.
हा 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 खंडेराया तुम्ही यावा बाई यावा ग यावा बाई यावा.
हा हातामध्ये बेल भंडार ग सई बाई ग बाई, संग माळ साला घ्यावा बाई घ्यावा ग घ्यावा बाई घ्यावा.
हातामध्ये
माझ्या कार्याला ग सई बाई ग बाई, रामराया तुम्ही यावा बाई यावा ग यावा बाई यावा.
फ्रॉक वन पीस सारखं पाया पडा.
माझ्या कार्याला ग सई बाई ग बाई,
रामराया तुम्ही यावा बाई यावा ग यावा बाई यावा.
हातामध्ये धनुष्य बाण ग सई बाई ग बाई, संग सीता बाई घ्यावा बाई घ्यावा ग घ्यावा बाई घ्यावा.
हातामध्ये धनुष्य बाण ग सई बाई ग बाई, संग सीता माई घ्यावा बाई घ्यावा ग घ्यावा बाई घ्यावा.
माझ्या कार्याला ग सई बाई ग बाई, कृष्ण भगवान तुम्ही यावा बाई यावा ग यावा बाई यावा.
माझ्या कार्याला ग सई बाई ग बाई, कृष्ण भगवान तुम्ही यावा बाई यावा ग यावा बाई यावा.
हातामध्ये पवा ग सई बाई ग बाई, संग राधिकेला घ्यावा बाई घ्यावा ग घ्यावा बाई घ्यावा.
हातामध्ये पवार सई बाई ग बाई, संग राधे कला घ्यावा बाई घ्यावा ग घ्यावा बाई घ्यावा.
माझ्या कार्याला ग सई बाई ग बाई, तुकाराम तुम्ही यावा बाई यावा ग यावा बाई यावा.
माझ्या कार्याला ग सई बाई ग बाई, तुकारामा तुम्ही यावा बाई यावा ग यावा बाई यावा.
हातामध्ये टाळ ग सई बाई ग बाई, संग जिजा बाई घ्यावा बाई घ्यावा ग घ्यावा बाई घ्यावा.
हातामध्ये टाळ ग सई बाई ग बाई, संग जिजाबाई घ्यावा बाई घ्यावा
किती उशिरा.
घ्यावा बाई घ्यावा.
माझ्या कार्याला ग सई बाई ग बाई, दत्त गुरु तुम्ही यावा बाई यावा ग यावा बाई यावा.
माझ्या कार्याला ग सई बाई ग बाई, दत्त गुरु तुम्ही यावा बाई यावा ग यावा बाई यावा.
हातामध्ये भस्म ग सई बाई ग बाई, संगानु सया घ्यावा बाई घ्यावा ग घ्यावा बाई घ्यावा.
हातामध्ये भस्म ग सई बाई ग बाई, संग अनुसया घ्यावा बाई घ्यावा ग घ्यावा बाई घ्यावा.
माझ्या कार्याला ग सई बाई ग बाई, हनुमंत तुम्ही यावा बाई यावा ग यावा बाई यावा.
माझ्या कार्याला ग सई बाई ग बाई, हनुमंता तुम्ही यावा बाई यावा ग यावा बाई यावा.
हातामध्ये गदा ग सई बाई ग बाई, संग अंजनीला घ्यावा बाई घ्यावा ग घ्यावा बाई घ्यावा.
हातामध्ये गदा ग सई बाई ग बाई, संग अंजनीला घ्यावा बाई घ्यावा ग घ्यावा बाई घ्यावा.
माझ्या कार्याला ग सई बाई ग बाई, अंबिका माता तुम्ही यावा बाई यावा ग यावा बाई यावा.
माझ्या कार्याला ग सई बाई ग बाई, अंबिका माता तुम्ही यावा बाई यावा ग यावा बाई यावा.
हातामध्ये त्रिशूळ ग सई बाई ग बाई, संग परशुराम घ्यावा बाई घ्यावा ग घ्यावा बाई घ्यावा.
हातामध्ये त्रिशूळ सई बाई ग बाई, संग परशुराम घ्यावा बाई घ्यावा ग घ्यावा बाई घ्यावा.
झाले का सगळे?
तुम्ही पुरे माणसं आणि बाया किती धूम होती तिथं. किती वाजता? अं, साडेनऊ पावणे दहाला. अहो, आता
नाही, आता पिंजरा ठेवले ना मी, आता पिंजरा ठेवला.
हा, मग संध्याकाळी येणार.
पिंजऱ्यात बकरी.